इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.
अधिवेशनावरनं आल्यानंतर आज राहुरी तालुक्यातील डिग्रस येथे जो वाळू डेपो शासनाचा चालू झालेला आहे त्याला भेट देण्याकरता नेमकं काय कशी प्रोसेस आहे ते जाणून घेण्याकरता म्हणून गेलो होतो. दुर्दैवानं आज काही तिथल्या लोकल ग्रामस्थांचा काही इश्यू असल्यामुळे तो डेपो आज बंद होता. परंतु तरी देखील बरीचशी लोक ज्यांना माहीत नव्हतं बंद आहे अशी बरीचशी लोक तालुक्यातनं तिथं चौकशी करण्याकरता आले होते. तर मी मागेही या धोरणाचं स्वागतच केलं होतं की वाळू तस्करीला आळा घालण्याकरता त्याच्या मार्फत उद्भवणारे जे काही गुन्हेगारीकरण असेल त्यालाही आळा घालण्याकरता हे खरंच चांगलं धोरण शासनाने आणलं. असं मागं जरी मी विरोधातला असलो शेवटी तरी चांगल्या गोष्टीला चांगलं त्या ठिकाणी म्हटलं पाहिजे. आणि म्हणून या धोरणाचा खरं मी एक प्रकारे स्वागतच केलं होतं की लोकांना स्वस्त दरामध्ये वाळू त्या ठिकाणी उपलब्ध होईल आणि अधिकृतरित्या झाल्यामुळे या ठिकाणी वाळू तस्करी कमी होईल. परंतु आज जेव्हा मी त्या ठिकाणी गेलो त्यावेळेस बऱ्याच प्रॅक्टिकल अडचणी लोकांना अडचणीला सामोरं जावं लागतंय. मी स्वतः माझ्या मोबाईलमधनं रजिस्टर करण्याचा प्रयत्न केला, परंतु खूप प्रयत्न करून देखील मला काही माझ्या मोबाईलमधनं तो OTP आला नाही. 2-3दा ट्राय केला आणि काही तिथले लोक त्यांनी देखील सांगितलं की मोबाईलमधनं ते होतच नाहीये. मग सेतू केंद्रावरती जाऊन मात्र लोकांना रजिस्ट्रेशन करता येते, परंतु पैसे भरायला देखील थोड्याशा अडचणी येत आहेत. आणि म्हणून कित्येक लोक तिथं आले होते, ते सांगत होते की आम्ही गेले 3-4 दिवस चकरा मारतोय पण आमचं काय त्या ठिकाणी पैसे भरले जात नाहीयेत. आणि थोडा हा मनस्ताप लोकांना सारखं सारखं त्या स्पॉटवर तिथं जावं लागतं, चकरा माराव्या लागतात, हा एक त्या ठिकाणी विषय आहे. आणि दुसरा इश्यू मला त्या ठिकाणी असा जाणवला तो म्हणजे हे जे 680 रुपये प्रति ब्रास ही रक्कम ऑनलाईन भरून घेतली जाते, ही डायरेक्ट शासनाकडे जमा होतीये, परंतु जे ट्रान्सपोर्टेशन आहे ती मात्र त्या ग्राहकांनी ट्रान्सपोर्टरला कॅशमध्ये किंवा त्यांच्या दोघांनी त्याच्यामध्ये शासनाने काय स्वतःचा संबंध ठेवलेला नाहीये, तिथं थोडा मात्र प्रॉब्लेम होतोय.
कारण की जे दर आहेत ते दर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालच्या कमिटीने, ज्याच्यामध्ये मला वाटतं पोलीस अधीक्षक आहेत आणि RTOचे अधिकारी आहेत, त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी हे दर फायनल करायचे असतात. तर ते आपल्या नगर जिल्ह्याकरता मे महिन्यामध्ये हे वाहतुकीचे दर निश्चित करण्यात आलेले आहेत. परंतु <coughs> वास्तविकमध्ये त्या दरांचा कुठल्याही प्रकारे त्या दरानुसार वाहतूक होताना दिसत नाहीये. जवळपास मी ते दर बघितले तर अगदी प्रति किलोमीटर 31 रुपयापासून ते 68 रुपयापर्यंत हे दर आहेत, कुठल्या वाहनातनं आपण नेतो त्याचे. परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र 300 रुपये प्रति किलोमीटर एवढ्या अवाजवी दरानं वाहतूक ही चालू आहे. तर माझी या निमित्तानं खरं जिल्हाधिकाऱ्यांना मी फोन लावला तर काय फोन त्यांचा लागला नाही, की जर हे दर व्यवहार्य नसतील तर नेमके व्यवहार्य दर काय आहेत ते दुरुस्ती त्या ठिकाणी करावी, आणि जर हे व्यवहार्य असतील तर याचं इम्प्लिमेंटेशन त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. जर एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या कमिटीने जर हे दर ठरवलेले आहेत तर काहीतरी अभ्यास करून ठरवले असावेत, आणि त्याच्या जर का 10-10 पटीने जर का दर घेतले जात असतील तर हे <coughs> या मूळ जे धोरण आहे स्वस्तात वाळू देण्याचं, त्या मूळ धोरणालाच हा हरताळ फासला जातोय. आणि 5व्या महिन्यात ठरलेले दर आता 12वा महिना आहे, 7 महिन्यामध्ये कुठलेही चेंजेस या दरामध्ये केलेले नाहीत. पण प्रत्यक्षामध्ये जरी राहुरीचा आत्ताच चालू झाला असेल तरी नगर जिल्ह्यात इतर ठिकाणी जे डेपो चालू झालेले आहेत तिथं मात्र या दराने वाहतूक होत असेल असं प्रत्यक्षात मला वाटत नाही. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ या दरांमध्ये जर हे परवडणारे दर वाहतूक दरांना नसतील तर या दरांमध्ये बदल करावा आणि वाहतूकदारांनाही परवडतील आणि ग्राहकांनाही परवडतील असा काहीतरी मध्य काढून दर त्या ठिकाणी निश्चित करावे. आणि जर हे दर अभ्यास करून जर का काढलेले असतील तर मग मात्र या दरानुसार वाहतूक होत नसेल तर वाहतूक दरांवर किंवा याच्यावरती कारवाई देखील करावी, काहीतरी करावं, पण एक ट्रान्सपरन्सी, पारदर्शकता या दरामध्ये आणावी की जेणेकरून लोकांना माहीत नाही, लोक त्या वाहतूक दराबरोबर निगोशिएट करतात. या शासन निर्णयामध्ये असं सांगितलेलं आहे की हे दर वेबसाईटवरती <coughs> प्रकाशित झाले पाहिजे. जे महाखनिज म्हणून जे पोर्टल आहे महाराष्ट्र शासनाचं, त्यामध्ये देखील या दराचं प्रकाशन झालं पाहिजे किंवा तिथे हे दर सूची लावली पाहिजे. पण मी बराच प्रयत्न केला त्या महाखनिज पोर्टलवर जाऊन बघण्याचा, मला मात्र काय कुठे हे दर आढळून आले नाही किंवा एखाद्या सर्वसामान्य माणसाला खूप ते नेमके कसे बघायचे, कुठे आहेत ते देखील त्या ठिकाणी कळणार नाही. आणि म्हणून ही जी अपारदर्शकता या दरामध्ये आहे ही जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी लवकरात लवकर खरं दूर करावी, नाहीतर हे नुसतंच नावाला स्वस्त वाळूचं धोरण आहे, याच्यामध्ये स्वस्त तर वाळू मिळणार नाही.
परंतु लोकांची खूप, मी त्या ठिकाणी बरेच लोक आले होते की त्यांची रोजची कामं सोडून लोक दिवस दिवसभर तिथं बसतायत जाऊन. काही काही लोकांची प्रतिक्रिया आला की काही लोक सांगून गेले की आम्हाला हे नको, आम्ही 2 नंबर मधनं घेतो. त्यामुळे एवढं चांगलं धोरण जर शासनाने आणलं असेल तर ते प्रत्यक्षामध्ये त्याची अंमलबजावणी होण्याकरता हे दर त्या ठिकाणी निश्चित करावे आणि हे पैसे देखील वाहतुकीचे ऑनलाईनच भरण्याची व्यवस्था शासनाने त्या ठिकाणी करून द्यावी, तर खऱ्या अर्थानं हे धोरण लोकांच्या उपयोगाचं ठरेल आणि वाळू तस्करी बंद व्हायला मदत होईल. नाहीतर पहिल्यासारखंच त्या ठिकाणी चालू होईल आणि काही लोकांना मिळेल, परंतु खूप त्या ठिकाणी मनस्ताप देखील लोकांना सहन करावा लागेल.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.